15 ते 20 मिनिटांमध्ये बनवलं एवढं छान ब्लाऊज. तर राम राम मंडळी, ही आहे बघा आमची बबली आणि मी तर तुम्हाला सर्वांना माहितच आहे. तर आज आहे नवरात्रीतल्या नऊ रंगातला पांढरा रंग, त्यामुळे मी माझ्या कपाटातलं हे पांढरा कलरचं आउटफिट काढलं होतं. पण हे लय साधं सिंपल दिसतंय राव, त्यामुळे मी माझ्या ब्लाऊजला हे रंगीबिरंगी असा पॅच आणला होता लावण्यासाठी. एवढंसं पॅच 100 रुपयाला दिलंय बघा. असू द्या, दोऱ्यामध्ये सुई नाही तर सुईमध्ये दोरा घालून घ्या. ब्लाऊजच्या समोरच्या गळ्याचं सेंटर काढून घ्यायचं. तर मी ज्या प्रकारे काढून घेतलेलं आहे त्या प्रकारे तुम्हीही काढा. आणि हे जे पॅच आहे त्याचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे जो पॅच आहे ह्या ब्लाऊज वरती आपल्याला कंपल्सरी ठेवायचं नाही, आपल्याला दुसऱ्या पण ब्लाऊज वरती किंवा आणखी दुसऱ्या कशावरती लावायचं आहे. त्यामुळे मी ह्याला हात शिलाई केली. तरी पण मला या ब्लाऊज मध्ये थोडीशी कमतरता भासते, त्यामुळे घेतला मी आर्टिफिशियल ह्या 5 कवड्या. त्यामुळे मी कवड्यामध्ये या सोन्याच्या मण्याला टाकून घेतले आणि हे कवड्या आणि मणी लावल्यानंतर हे ब्लाऊज खूप सुंदर दिसू लागलं होतं. तर चला मग कुठलाही वेळ न दवडता याचा फायनल लुक दाखवते.